आषाढ महिना लागला की आजी आजोबाची पंढरपूरच्या वारीला जायची लगबग सुरू व्हायची आणि मग आई पण ठरवायची की आजी आजोबासाठी आठ दहा दिवस टिकणारा काहीतरी पदार्थ बनवून देऊया आणि म्हणूनच मी आजी आणि आईपासून हा एक नवीन पदार्थ बनवायला शिकली. मी वसुधा, वसू किचनमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग बनवूया एक आज आगळा वेगळा नवीन पदार्थ. एक वाटी गूळ मी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी गुळाच्या प्रमाणामध्ये आपण अर्धी वाटी पाणी या ठिकाणी घ्यायचे आणि पाणी आणि गूळ हा व्यवस्थित मिक्स या ठिकाणी करायचा आहे. आपण भेलीचा गूळ कापून घेतला तरी चालेल, पण गुळाची पावडर माझ्याकडे होती म्हणून ती मी घेतलेली आहे. व्यवस्थित गूळ आणि पाणी मिक्स झालं, गुळाचं पाणी झालं की आपण ते गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर कापण्यांना एक छान टेस्ट यावी यासाठी मी दोन वेलदोडे आणि थोडीशी बडीसोप मिक्सरवर बारीक करून घेतली. आपण गुळाचं पाणी जे गाळून घेतलं आहे त्या गुळाच्या पाण्यामध्ये एक वाटी गूळ असेल तर आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ या ठिकाणी घ्यायचं आहे. आपण मिक्सरवर बडीसोप आणि वेलदोडे जे आहे ते बारीक केलेले होते ते या ठिकाणी टाकायचे आहे. बडीसोपमुळे कापण्यांना अतिशय छान टेस्ट येते आणि गोड पदार्थ जरी असला थोडंसं चवीपुरतं मीठ आपण या ठिकाणी टाकायचं आहे. आणि मी सुंठ पावडर सुद्धा या ठिकाणी टाकलेले आहे. जायफळ सुद्धा आपण या ठिकाणी टाकू शकतो. गव्हाच्या पिठामध्ये जे सॉरी जे गुळाचं पाणी आहे त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपण गव्हाचं पीठ व्यवस्थित मिक्स या ठिकाणी करून घ्यायचं आहे. पाण्याची शक्यतो आपल्याला गरज पडत नाही, परंतु गरज वाटली तर आपण या ठिकाणी पाणी टाकू शकतो. असं घट्ट असं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. ते व्यवस्थित मुरलं की त्याचे पेढे बनवायचे आहेत, म्हणजे असे उंडे बनवायचे आहे. त्या पिठापासून असे तीन उंडे मी या ठिकाणी तयार केले आहे. आणि आता आपण त्याच्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. लाटत असताना कडा या फाटल्या जातात, कारण गव्हाच्या पिठामध्ये गूळ मिक्स आहे. गूळ आणि गव्हाचं पीठ इतकं एकजीव होत नाही आणि त्यामुळे त्या कडा फाटतात, परंतु त्या कडा फाटल्या तरी काळजी करायचं काही कारण नाही.
पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्या रेग्युलरच्या पोळीपेक्षा साधारण थोडीशी जाड अशी पोळी लाटायची आहे. आपल्याला कापण्या जाड पातळ आपण आपल्या आवडीनुसार बनवू शकतो, परंतु जाड कापण्या ह्या खुसखुशीत बनतात. पातळ जर आपण कापण्या बनवल्या तर त्या वातड होतात. आणि या ठिकाणी खसखशीची रांगोळी आपण पोळीवर घालायची आहे आणि ती खसखस गळू नये म्हणून आपण लाटण्याने ती खसखस त्याच्यावर लाटून घ्यायची आहे. आपण चाकूने किंवा आपल्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्या कटरने अशा त्या ठिकाणी लाईन बनवायची आहे. आणि ह्या ज्या कापण्या आहे ह्या कापण्या शंकरपाळ्याच्या आकाराच्या आपल्याला बनवायच्या आहे किंवा आपल्याला हवा तसा आकार आपण या ठिकाणी देऊ शक देऊ शकतो, परंतु कापण्या ह्या शक्यतो शंकरपाळ्याच्या आकाराच्याच बनवलेल्या मी आजपर्यंत बघितल्या आहेत. आता अशा सगळ्या कापण्या मी करून घेतल्या आहेत, ताटात मी काढून ठेवल्या आहेत. दुसऱ्या बाजूला तेल तापत ठेवलं आहे, तेल असं छान तापलं आहे, त्याच्यामध्ये एक शंकरपाळा मी टाकून बघितला आहे की तेल छान तापलं गेलं आहे आणि तेल छान तापलं गेल्यावर मी त्याच्या शंक ज्या शंकरपाळ्याच्या आकाराच्या कापण्या बनवल्या आहेत त्या कापण्या मी त्या ठिकाणी टाकल्या आहेत. शक्यतो गोड पदार्थ हे मीडियम टू हाय फ्लेमवरच तळावीत, कारण लो फ्लेमवर ज्यावेळी आपण का कोणताही गोड पदार्थ तळतो किंवा कापण्या तळतो तर ते वातड होण्याची दाट शक्यता असते. म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरच आपण ज्या कापण्या आहे त्या कापण्या किंवा कोणताही गोड पदार्थ असेल तर तो स्लो फ्लेमवर कधीही तळू नये. ही एक महत्त्वाची ट्रिक मी आपल्यासाठी येथे सांगते. लालसर रंगावर छान अशा लालसर तांबूस रंगावर छान अशा कापण्या या ठिकाणी तळून घ्यायच्या आहे. पहिली बॅच ही आपण बघतोय की गॅ कढईमध्ये तळत आहे. तळताना थोडासा वेळ लागतोय कारण मला छान असा लालसर रंग हवा आहे म्हणून मी व्यवस्थित तळते. आता आपण ह्या सगळ्या कापण्या सर्विंग बाउलमध्ये काढूया. खाण्यासाठी कापण्या या ठिकाणी रेडी झाल्या आहे. आपल्याला मी बनवलेली रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कापण्या बनवा आणि खा.